SOLAPUR महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 15मधून मागासवर्ग SC आरक्षित जागेसाठी रूपाली सतीश म्हेत्रे यांचे नाव जवळपास निश्चित झाल्याची जोरदार चर्चा रंगू लागली आहे. रूपाली म्हेत्रे या माजी परिवहन सभापती बसवराज म्हेत्रे यांच्या सुना असून बसवराज म्हेत्रे हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. बसवराज म्हेत्रे यांना स्वतः या प्रभागातून निवडणूक लढवण्याची प्रबळ इच्छा होती, मात्र पक्षाकडून संधी मिळाली नव्हती. आता काँग्रेस पक्ष निष्ठावान कार्यकर्त्यांना आणि नवीन चेहऱ्यांना प्राधान्य देण्याच्या धोरणावर रूपाली म्हेत्रे यांना उमेदवारी देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रभागात सध्या एकच चर्चा आहे, नवीन चेहऱ्यांना संधी. म्हेत्रे कुटुंबीय आणि मित्रपरिवार प्रभागातील मतदारांशी सक्रियपणे गाठीभेटी घेत आहेत. काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे आणि विनोद भोसले यांच्या पॅनलमधून रूपाली म्हेत्रे लढणार आहेत. SOLAPUR महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षणाची सोडत नुकतीच जाहीर झाली असून राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग आला आहे. उमेदवारांच्या अंतिम यादीची अधिकृत घोषणा पक्षाकडून लवकरच अपेक्षित आहे.